नमस्कार यूट्यूब मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे सुप्रिया पाठारे. सुप्रिया यांनी आजवर अनेक मालिका, सिनेमे, नाटकांमधून अभिनय क्षेत्र गाजवलं आहे. सुप्रिया यांचं असंख्य फॅन फॉलोइंग देखील आहेत. सुप्रिया पाठारे यांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रेक्षकांना आपली भुरळ घातलेली आहे आणि आपले स्थान त्यांच्या मनामध्ये उच्च कोटीवर नेलेले आहे. गेली अनेक वर्षे विविध भूमिका साकारून सुप्रिया यांनी लोकांच्या मनावर राज्य केलं आहे. सुप्रिया यांनी एका नाटकाच्या निमित्ताने पहिल्यांदाच त्यांच्या पतीचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला आहे. याशिवाय एक भावूक पोस्ट सुद्धा लिहिली आहे. तर मित्रांनो, आपण सुप्रिया पाठारे यांच्या पतीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण सुप्रिया पाठारे यांच्या पतीविषयी आजच्या या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, सुप्रिया यांनी पतीचा एक फोटो शेअर केला आहे. यात सुप्रिया आणि त्यांचे पती यांचा सुंदर फोटो पाहायला मिळतो. सुप्रिया यांनी दागिने परिधान केले असून त्या हिरव्या रंगाच्या साडीत दिसत आहेत, तर त्यांचे पती सुटाबुटात दिसत आहे. हा फोटो शेअर करत सुप्रिया लिहितात, लग्नातले क्षण, लग्नानंतरचे सुरुवातीचे क्षण किती गोड असतात नाही. हे सगळे क्षण आपण कॅमेऱ्यात कैद करून ठेवतो, पुढे जाऊन पुन्हा पुन्हा बघण्यासाठी. पण इतक्या वर्षाच्या सहवासात, संसाराच्या सहजीवनात, काळाच्या जबाबदाऱ्यांच्या ओघामध्ये प्रेमाचे, संसाराच्या सुरुवातीचे क्षण बघणं राहूनच जातं. ते क्षण बघणे किती चांगलं आहे, असं म्हणत सुप्रिया यांनी सोशल मीडियावर फोटो शेअर करत पोस्ट केली आहे. सुप्रिया यांच्या फोटोवर मराठी कलाकारांनी कमेंट्सचा वर्षाव केला आहे. कलाकारांनी कमेंट्स करत अभिनेत्री व त्यांच्या पतीचं कौतुक केलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना सुप्रिया पाठारे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पतीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.